हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी बॅचलर चिकनची भाजी देखा दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये कुठलेही वाटण न करता ही भाजी आपण अगदी सहज करू शकतो. मी ते अर्धा किलो चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं, त्यामध्ये एक चमचा हळद टाकून आणि मीठ टाकून मॅरिनेशनला बाजूला ठेवून देते झाकून. अगदी झटपट एका भांड्यात आपण ही भाजी तयार करू शकतो. चिकनचं मॅरिनेशन झाल्यानंतर आपण भाजीच्या ग्रेव्हीची तयारी करूया. मी कुकरमध्ये तेल घेतलं आहे दोन चमचे. तेल तापलं की आपण त्यामध्ये खडे मसाले आपल्या आवडीनुसार घालू शकतो. मी वेलची, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि तेजपत्ता इतके खडे मसाले वापरले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकतात. खडे मसाल्याचा मंद सुवास आल्यानंतर आपण त्यामध्ये रफली चॉप केलेला कांदा टाकणार आहोत. साधारण तीन कांदे घेतलेत मी आणि ते अगदी मोठ्या साईजमध्येच कापलेत. बारीक कांदा चिरायचा नाही आपल्याला. तेलात छान पदर सुटतात ह्या कांद्याचे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. मी याला बॅचलर नाव अस का दिलं असं तुम्हाला प्रश्न पडला असेल, ते पुढे सांगते मी तुम्हाला तुम्हाला. बघा आता कांदा छान आपला पदर सोडतोय, तोपर्यंत आपण त्यामध्ये दुसरे जिन्नस देखील टाकूया. मी ते अद्रक लस लसूण वापरणार आहे. मार्केटमध्ये अद्रक लसूणची पेस्ट सहज मिळते किंवा आपण घरी तयार करू शकतो. मी लसूण आणि अद्रक एकत्र ठेचून घेतलेत बघतो. कांदा परतत आला की त्यामध्ये अद्रक लसूण टाकायचं आपल्याला आणि छान मंद सुवास येईपर्यंत परतायचं आहे. इथे कांद्याने देखील कलर चेंज करायला सुरुवात केली बघा. इथे आपण कुठेही जास्तीची भांडी वापरणार नाही किंवा मिक्सरचा वापर करणार नाही. तर त्याच कांद्यामध्ये मी दोन मोठे साईजचे टोमॅटो टाकणार आहे. ते देखील अगदी बारीक कापलेले नाहीत, मी थोड्या मोठ्या साईजमध्ये कापलेत, कारण की हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्याने कुचकरून घ्यायचं आहे. त्याच्याने ग्रेव्ही छान टेस्टी होते आणि हा पदार्थ आपण कुठेही करू शकतो. अगदी बॅचलर मुलं देखील सहज बाहेर बनवू शकतात बी मिक्सरचा वापर न करता, म्हणून याला बॅचलर भाजी असे मी नाव देते. टोमॅटो कांदा एकत्रितपणे परतल्यानंतर आपण त्यामध्ये कोरडे मसाले वापरूया. मी एक चमचा हळद वापरणार आहे, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा काळा मसाला. इथे तुम्ही मटन मसाला देखील वापरू शकतात आणि कांदा लसूण चटणी देखील वापरू शकतात. हे कोरडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील टाकू शकतात. बघा इथे कसलाही तामझाम नाही करायचा आपल्याला, तरी चवीला अप्रतिम बनते ही भाजी. नक्की ट्राय करा. तुमची भाजी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा आणि बॅचलर मुलांनी तर नक्कीच ट्राय करा. तुमच्यासाठीच खास ही रेसिपी आणली आहे मी. त्यानंतर दोन चमचे धना पावडर वापरणार आहोत आपण यामध्ये. हे सगळे जिन्नस आपल्याला स्टोअरमध्ये अगदी अवेलेबल मिळतं.
आणि मीठ. इथे मीठ थोडं बेताचं वापरायचं आहे कारण की मॅरिनेशनला आपण मिठाचा वापर केला आहे. मीठ टाकल्यानंतर कसुरी मेथी घ्यायची, हातावर छान कुस्करून टाकायची आहे आपल्याला. या जिन्नसमध्येच एकत्रितपणे सगळे मसाले आपण एकत्रितपणे छान परतून घेऊया. बघा खूप मंद सुवास येतोय घरामध्ये खडा मसाले, लसूण अद्रकची पेस्ट, टोमॅटो, कांदा यांचा आणि हे कोरडे मसाले. काही रेसिपी ही साध्या सोप्या पद्धतीने देखील छान करता येऊ शकते, म्हणून मी ही भाजी तुम्हाला दाखवत आहे. छान एकत्रित कुकरमध्ये आपण छान मिक्स करून घेऊया. बघा इथे काळजी घ्यायची, मंद गॅसवरच आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला जळू द्यायचे नाहीत आपल्याला. आता एकीकडे मी गरम पाणी करून घेते. इथे लक्षात असू द्यायचं आपल्याला पाणी गरमच करून घ्यायचं आहे. अगदी नॉर्मल एक ग्लासभर पाणी घेतले आहे मी. कमी पाण्यामध्ये आपण ही भाजी करणार आहोत, त्याच्याने टेस्ट छान येते. मी साधारण चार माणसांना पुरेल इतकी भाजी करते. हे प्रमाण चार माणसांचं आहे. तर पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने मसाला कुचकरून घेऊया. हे कांदा आणि बटाटा हे या तेलामध्ये आणि मसाल्यांमध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्याने छान दाबून कुचकरून घ्यायचा आहे. बघा अगदी सहज कुचकरला जातो. अर्ध्या तासामध्ये तुम्ही चिकनची रेस्टॉरंट स्टाईल भाजी करू शकता. आता त्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. येथे मात्र गार पाणी वापरायचं नाही आपल्याला. गरम पाणी टाकल्यानंतर आपण छान मिक्स करूया. जास्तीचे पाणी वापरले नाही. आता ग्रेव्ही देखील रेडी झाली बघा आपली. यामध्येच आपल्याला चिकन शिजून घ्यायचं आहे छान. खूप टेस्टी होती ही भाजी. आपण भाताबरोबर चपातीबरोबर देखील खाऊ शकतो. छान उकळ आला की आपण त्यामध्ये मॅरिनेशन केलेले चिकन टाकूया. सगळे चिकन टाकायचं आहे आपल्याला आणि पुन्हा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरच्या कुकरच्या साधारण तीन शिट्ट्या आणि एक शिट्टी कमी गॅसवर इतक्यात आपली छान भाजी तयार होते. हे सगळं एकत्रित करूया चिकन टाकल्यानंतर. मसाले छान कोट करून घ्या चिकनला आणि चिकन टाकल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण कुकरचं झाकण लावूया. बघा कुकरचे झाकण लावल्यानंतर आपल्याला साधारण तीन शिट्टी काढून घ्यायची आहे फुल गॅसवर आणि शेवटची कि शिट्टी ही कमी गॅसवर लो फ्लेमवर काढायची आहे. केली ना मंडळी एका भांड्यातच चिकनची भाजी, त्यामुळे ही मस्ट ट्राय रेसिपी नक्की ट्राय करा. तीन शिट्ट्या आणि एक शिट्टी झाली आहे ऑलरेडी आपली. कुकर गार देखील झाला आहे. आता तुम्हाला भाजी दाखवते मी. ओळखू येईल का मंडळी, बिना वाटणची आपण ही भाजी तयार करत आहोत. खूप टेस्टी झाली, वास देखील अप्रतिम येतो. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची वरून आपल्याला आणि गरमागरम ही भाजी आपण सर्व करूया. घरातील मंडळी नेहमीच ही भाजी करायला लावतील. नेहमीच्या पद्धतीपेक्षा काहीतरी वेगळं दाखवलं ना मंडळी, मग सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.